नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहराच्या वतीनं संसदेच्या नुकत्याच पार पडलेल्या अधिवेशनात केंद्र सरकारनं नवा मोटार वाहन कायदा आणलाय. आधीच्या कायद्यानुसार अपघात झाल्यास 1 ते 2 वर्षांची शिक्षा व 1000 रुपयांचा दंड होता. मात्र नवीन कायद्यात 10 वर्षांपर्यंत शिक्षा व 7 ते 10 लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. तसेच हा गुन्हा अजामीनपात्र करण्यात आला आहे. या नव्या कायद्याच्या विरोधात जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. संपूर्ण भारतात या कायद्याच्या जाचक अटीमुळे वाहन चालक रस्त्यावर उतरून संप व बंद पुकारत आहेत. ह्याचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशा जाचक कायदा रद्द करण्यात याव्या यासाठी सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अमोल कळंब यांच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर व जिल्हा शहर उपाध्यक्ष अमोल कळंब यांच्या वतीने नवीन मोटार वाहन कायदा रद्द करण्याबाबत अप्पर जिल्हा अधिकारी तुषार ठोंबरे साहेब यांना निवेदन देण्यात आले.
वाहन कायदा आणलेला आहे. ड्रायव्हर भावांच्या किंवा ड्रायव्हरकडून ॲक्सिडेंट झाल्यानंतर 10 लाख रुपये, 10 वर्ष सजा आणि 7 लाख रुपये दंड. आम्ही प्रथमतः केंद्र सरकारचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि जे केंद्र सरकारमध्ये बसलेलं शासन आहे त्यांनी जे दंडलशाहीप्रमाणे जो दंड आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे तो लवकरात लवकर मागे घ्यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही तीव्र असं आंदोलन सोलापूर शहरामध्ये उभं राहून ड्रायव्हर भावांसाठी कायदा लागू केलेला आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर 10 वर्ष सजा आणि 7 लाख रुपये दंड. प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही आत्ताच अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनद्वारे आम्ही शासनापर्यंत आमचं एवढंच म्हणणं आहे की जो कायदा आता नवीन केलेला आहे तो कायदा लवकरात लवकर रद्द करून आमच्या ड्रायव्हर भावांना न्याय द्यावा, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सोलापूर शहरातील ट्रान्सपोर्ट असतील किंवा ट्रॅव्हल्स एजन्सी असतील आणि ड्रायव्हर बंधूंना घेऊन सोलापूर शहरामध्ये मोठं असं आंदोलन उभा करू.
यावेळी उपस्थित अमोल कळंब, सिद्धा निशानदार, धीरज मुधोळकर, तेजस सुरवसे, गणेश माने, पिंटू जाधव, महादेव चव्हाण, रियाज सय्यद, नागेश बेरनूर, अतुल कळंब आदी उपस्थित होते.